फक्त माझाच नाही तर माझ्या पूर्ण प्रभाग क्रमांक 3मधील सांगवीकरांचा विजय झालेला आहे. त्याबद्दल मी पूर्ण माझ्या सांगवीकरांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते. त्याचबरोबर माननीय आमदार हेमंतभाऊ पाटील साहेब, माननीय आमदार बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब, माननीय आमदार आनंदरावजी बोंढारकर साहेब आणि त्याचबरोबर शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांचेसुद्धा मी मनापासून खूप खूप आभार मानते. आणि आज फक्त माझाच नाही तर आज सत्याचा सुद्धा विजय झालेला आहे.
निवडणुकीमध्ये जो आश्वासनं दिली होती ते आपण आता कशा प्रकारे पूर्ण करणार?
पूर्ण रोडमॅप माझा तयार आहे आणि आता लागलीच अगदी 2-3 दिवसाच्या नंतर मी हे माझे सत्कार वगैरे झालं की मी लगेच माझ्या कामाला सुरुवात करणार आहे. तर सर्वप्रथम माझा ज्याप्रमाणे मी मागे बोलले होते त्याचप्रमाणे अगदी मी सर्वप्रथम पाण्याचा विषय हाती घेणार आहे, कारण पाणी हे डायरेक्ट आरोग्याशी जोडणारी गोष्ट आहे. त्यासाठी आपण सर्वप्रथम पाण्याच्या विषयावरती लक्ष देऊन मग हळूहळू आपण टप्प्याटप्प्याने सगळ्या गोष्टींकडे आपण लक्ष देणार आहोत.
प्रभागातील आता काही नागरिक म्हणत होते की घरांचा प्रश्न आहे, प्रलंबित आहे, नाली आहे, रस्ते आहेत, त्यांचे काही प्रश्न प्रलंबित आहेत.
बरोबर आहे. बरोबर आहे. या सगळ्या गोष्टींचा आम्ही पूर्ण सूक्ष्म अभ्याससुद्धा केलेला आहे आणि त्याचाच रोडमॅपसुद्धा बनवलेला आहे आणि टप्प्याटप्प्याने ते सगळ्या गोष्टी आपण मार्गी लावणार आहोत.
आपल्या जे मतदारांनी आपल्याला जेवढा प्रतिसाद दिलेला आहे तर त्यांच्या आपण कसं ऋणामध्ये कसं त्यांना हे करतात?
त्यांच्यासमोर सर्वप्रथम तर मी नतमस्तक होते आणि त्यांना मी खूप खूप मनापासून मला जो जनतेने माझ्या सांगवीकरांनी जो मला विश्वास माझ्यावरती दाखवलेला आहे त्याला कधीही तडा जाऊ न देण्याची जिम्मेदारी ही माझी असेल.
आता नगरसेवकासमोरच सोबतच आपल्याकडून आमदार होण्याचं स्वप्न बघत आहेत आणि आपल्या प्रभागामध्ये जास्तीत जास्त विकासाची कामाची अपेक्षा करत आहेत, तर आपल्याला भावी आमदार म्हणून बघत आहेत इथे, तर त्याबद्दल काय म्हणसाल?
सर्वप्रथम तर मला माझ्या सांगवीकरांच्या ज्या पण समस्या आहेत त्या पूर्ण ज्या मी बोललेल्या आहेत त्या सगळ्या मला पूर्णपणे पार पाडायच्या आहेत आणि त्याच्यानंतरच मग मी पुढचा विचार करेन.
ठीक.